श्री दत्त परिक्रमा ही दत्त तीर्थक्षेत्रांचे दर्शन घडवून तिथल्या पुण्याचा लाभ आणि त्यासोबत श्री दत्तात्रयांची प्रसन्नता मिळवून देणारी परिक्रमा आहे. श्री दत्तात्रयांबरोबरच त्यांचे विविध अवतार, त्यांचे शिष्य, दत्त सांप्रदायिक सत्पुरुष या सर्वांचे वैशिष्ट्य म्हणजे ते आपल्या भक्तांवर अकारण प्रीती करतात, त्याला बळ देतात, त्याच्या समस्येतून त्याला सोडवतात आणि त्याला भक्ती मार्गावर पुढे घेऊन जातात असे मानले जाते. श्री दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले आहेत. या चोवीस गुरूंकडून त्यांनी काही ना काही गुण संपादन केला आहे. जगद्गुरू होण्यासाठी त्यांनी प्रचंड तपश्चर्या, साधना आणि तीर्थाटन केले आहे. श्री दत्तात्रेय हे असे दैवत आहे ज्याचे अस्तित्व चिरंतन आहे. देशातील प्रत्येक श्री दत्त क्षेत्राला भेट द्यायची भक्तांची इच्छा असते, मात्र तसा योग जमून येणे अवघड असते. संपूर्ण देशात विविध ठिकाणी शेकडो श्री दत्त क्षेत्र आहेत आणि गावागावात एखादे दत्त मंदिर असल्याचे आढळते. मात्र तरीही काही प्रमुख श्री दत्त क्षेत्रे ही प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या चार राज्यातील अशा चोवीस दत्तक्षेत्रांना एकत्र गुंफून ही दत्त परिक्रमा करता येते. या दत्त परिक्रमेची सुरुवात पुणे येथून श्री शंकर महाराज समाधी मंदिरापासून केली आहे. पुणे शहरात स्वारगेटकडून कात्रजकडे जाताना पुणे सातारा रस्त्याच्या डाव्या बाजूला स्वारगेटपासून सुमारे चार किलोमीटर अंतरावर धनकवडी येथे शंकर महाराजांचा समाधी मठ आहे. तिथे जाण्यासाठी स्वारगेट, शिवाजीनगर व कात्रज येथून बस उपलब्ध आहेत. श्रीदत्त परिक्रमेतील दुसरे स्थान म्हणजे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावर असलेले श्री क्षेत्र औदुंबर. दत्तात्रयांचे दुसरे अवतार नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या साधनेने श्री क्षेत्र औदुंबर दत्तमय झालेले आहे. पुणे ते औदुंबर हे दोनशे सत्तावीस किलोमीटर अंतर असून बसने एन एच अठ्ठेचाळीस या मार्गावरून गेल्यास साडेचार तासात आपण औदुंबरला पोहोचू शकतो. श्री क्षेत्र अमरापूर हे श्रीदत्त परिक्रमेतील तिसरे स्थान. श्री क्षेत्र औदुंबर पासून नृसिंहवाडी साडे शेहेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. बसने दीड तासात येथे जाता येते. नृसिंहवाडीच्या समोरच एक किलोमीटर अंतरावर अमरापूर आहे. श्री क्षेत्र अमरापूर आणि नरसिंहवाडी एकाच वेळी दर्शन घेता येते. श्रीदत्त परिक्रमेतील चौथे स्थान आहे नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी. नृसिंहवाडीला श्री दत्तात्रयांची राजधानी म्हणतात, कारण दत्तप्रभूंचे दुसरे अवतार म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या नृसिंह सरस्वतींच्या वास्तव्यामुळे या क्षेत्राला नरसिंह वाटिका किंवा नरसोबाची वाडी म्हणून ओळखतात. कोल्हापूरपासून नृसिंहवाडी पन्नास किलोमीटरवर तर सांगलीपासून बावीस किलोमीटर अंतरावर आहे. सांगली बस स्थानकावरून नृसिंहवाडीला जाण्यासाठी नियमित बस सेवा आहे. येथे देवस्थानाचे भक्तिनिवास आहे. दुपारी बारा वाजता महाप्रसादाची सोय आहे.
श्री दत्त परिक्रमेतील पाचवे स्थान आहे श्री क्षेत्र पैजारवाडी. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात असलेले पैजारवाडी म्हणजे परब्रह्म सद्गुरू चिले महाराज यांची कर्मभूमी. क- कोल्हापूरपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर पैजारवाडी आहे. येथे चिले महाराजांची समाधी आहे. येथील मंदिर कासवाकृती आहे. येथे भक्त निवास व भोजन व्यवस्था अत्यंत उत्कृष्ट आहे. देवीच्या साडेतीन पीठांसाठी प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर नगरीत श्री दत्त परिक्रमेतील सहावे स्थान आहे. कोल्हापूरमध्ये श्री एकमुखी दत्ताचे मंदिर असून हे देवस्थान नूतन मराठी विद्यालयाजवळ मिरजकर तिकटी कोल्हापूर या ठिकाणी आहे. श्री दत्त परिक्रमेतील सातवे स्थान म्हणजे श्री दत्त कुडुत्री. हे ठिकाण परमपूज्य गुळवणी महाराजांचे जन्मस्थान आहे. कोल्हापूरपासून कुडुत्री चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. कुडुत्री येथे गुळवणी महाराजांचा मठ आहे. परमपूज्य श्री कालिकानंद तीर्थ स्वामीजी यांनी गुळवणी महाराजांचा ट्रस्ट स्थापन करून या क्षेत्राचा अतिशय सुंदर विकास केला आहे. येथे भक्तांच्या निवास व भोजनाची उत्तम सोय होऊ शकते. श्री दत्त परिक्रमेतील आठवे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र मानगाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मानगाव हे दत्तात्रयांचा तिसरा अवतार असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी यांचे जन्मस्थान आहे. कोल्हापूर ते सिंधुदुर्ग अंतर एकशे छत्तीस किलोमीटर असून बसने साडेतीन तासात येथे जाता येते. मानगाव हे क्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी जवळ आहे. सावंतवाडी ते कुडाळ या बस मार्गावर मानगाव फाटा लागतो. तिथे उतरून बस मार्गाने सात किलोमीटर अंतरावर असलेल्या मानगावला जाता येते. सावंतवाडीसाठी कोल्हापूरहून नियमित बस सेवा आहे. या ठिकाणी निवासासाठी भक्त निवास असून दुपारी बारा वाजता महाप्रसादाची व्यवस्था असते. श्री दत्त परिक्रमेतील नववे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र बाळेकुंद्री. कर्नाटकातील बेळगावच्या जवळ असलेल्या श्री क्षेत्र बाळेकुंद्री येथे परमपूज्य पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचे समाधी मंदिर आहे. दत्त भक्तांमध्ये हे क्षेत्र अतिशय लोकप्रिय आहे. येथे सभागृह, भक्तनिवास, भोजन कक्ष इत्यादी स्थाने अत्यंत पवित्र आणि रमणीय आहेत. भाविक येथे श्री गुरुपादुका आणि श्री महाराजांच्या पादुकांवर अभिषेक, लघुरुद्र पूजा इत्यादी सेवा करू शकतात. बेळगावच्या पूर्वेस बेळगावपासून बागलकोट रस्त्यावर सुमारे बारा किलोमीटर अंतरावर बाळेकुंद्री बुद्रुक हे गाव आहे. सुळेभावी रेल्वे स्टेशन पासून हे स्थान तीन किलोमीटर अंतरावर आहे. बेळगाव ते बाळेकुंद्री अंतर सोळा किलोमीटर आहे.
दहावे श्री दत्त परिक्रमा क्षेत्र म्हणजे श्री क्षेत्र मुरगोड. हे स्थान परमपूज्य शिव चिदंबरम दीक्षित यांचे मूळपीठ तसेच मूळ महाक्षेत्र संस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. श्री क्षेत्र मुरगोड हे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती या तालुक्यात आहे. बेळगावपासून बावन्न किलोमीटर अंतरावर मुरगोड आहे.
येथे राहण्याची आणि भोजन प्रसादाची उत्तम व्यवस्था आहे. दत्त परिक्रमेतील अकरावे स्थान आहे श्री क्षेत्र कुरवपूर. श्री दत्तात्रयांचा प्रथम अवतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी यांची ही कर्मभूमी. कर्नाटकातील रायचूरपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र कुरवपूर आहे. पुण्यापासून रायचूर पाचशे छत्तीस किलोमीटर तर कोल्हापूरपासून ते तीनशे सत्त्याण्णव किलोमीटरवर आहे. श्रीपाद श्रीवल्लभांनी येथे चौदा वर्ष वास्तव्य केले. येथे पुजाऱ्यांकडे निवास व भोजनाची व्यवस्था होऊ शकते. श्री दत्त परिक्रमेतील बारावे स्थान श्री क्षेत्र मंथनगड किंवा मंथनगुडी आंध्र प्रदेशात आहे. हैदराबादपासून एकशे चौसष्ट किलोमीटर अंतरावर मंथनगड हे क्षेत्र आहे. हैदराबाद रायचूर बस मार्गावर मतकलपासून दहा किलोमीटर अंतरावर हे क्षेत्र आहे. मतकलपासून मंथनगुडीला जाण्यासाठी रिक्षा किंवा बस मिळते. मंथनगडचे वैशिष्ट्य म्हणजे गुरुचरित्राच्या दहाव्या अध्यायात वर्णन केलेला प्रसंग येथे घडला. वल्लभेश नावाच्या एका दत्तभक्त व्यापाऱ्याला तीन दरोडेखोरांनी ठार मारले, तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी तेथे प्रकट होऊन वल्लभेश व्यापाऱ्याला जिवंत केले. ते हे ठिकाण.
श्री दत्त परिक्रमेतील तेरावे ठिकाण श्री क्षेत्र पिठापूर हे आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात आहे. दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचे हे जन्मस्थान. हैदराबादपासून चारशे एकोणनव्वद किलोमीटर तर काकीनाडापासून तीस किलोमीटर अंतरावर पिठापूर आहे. या क्षेत्राला पादगया सुद्धा म्हणतात. या ठिकाणी राहण्यासाठी भक्तनिवास असून दुपारी बारा वाजता आणि रात्री आठ वाजता महाप्रसादाची व्यवस्था होते. श्री दत्त परिक्रमेतील सतरावे स्थान श्री क्षेत्र लाडांची चिंचोळी. परमपूज्य श्रीधर स्वामी यांचे हे जन्मस्थान. कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील आळंद तालुक्यात श्री क्षेत्र लाडाची चिंचोळी येते. हे स्थान आळंदपासून वीस तर गुलबर्ग्यापासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. श्री दत्त परिक्रमेतील पुढचे ठिकाण श्री क्षेत्र कडगंची. दत्तभक्तांमध्ये वेदांप्रमाणे पवित्र असणाऱ्या श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे लिखाण जेथे झाले ते हे स्थान. गाणगापूर रेल्वे स्टेशन पासून एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर कडगंची हे पवित्र स्थान आहे. या ठिकाणी गुरुचरित्राची मूळ प्रत आजही पाहायला मिळते. श्री क्षेत्र माणिकनगर हे आहे श्री दत्त परिक्रमेतील चौदावे ठिकाण. सकलमत संप्रदाय संस्थापक दत्तावतारी सिद्धपुरुष श्री माणिक प्रभूजी यांची ही कर्मभूमी. सोलापूर हैदराबाद बस मार्गावर हुमनाबाद या तालुक्याच्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावर हे क्षेत्र आहे. हे स्थान कर्नाटक राज्यात येते. श्री दत्त परिक्रमेतील पंधरावे ठिकाण श्री क्षेत्र बसव कल्याण. बसव कल्याण हे क्षेत्र सोलापूर पासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर हैदराबाद मार्गावर सस्तापूर फाट्याजवळ आहे. हे अत्यंत पुरातन असे दत्तक्षेत्र आहे. या ठिकाणी राहण्यासाठी भक्तनिवास आणि भोजन प्रसादाची व्यवस्था आहे.
श्री दत्त परिक्रमेतील अठरावे ठिकाण श्री क्षेत्र गाणगापूर. श्री दत्तात्रयांचा द्वितीय अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती यांनी तेवीस वर्ष जिथे वास्तव्य केले ते पवित्र स्थान म्हणजे श्री क्षेत्र गाणगापूर. गाणगापूरला दत्त भक्तांचे पंढरपूर म्हणतात. यावरून या क्षेत्राचे महत्त्व अधोरेखित होते. गाणगापूर हे कर्नाटकातील सुप्रसिद्ध दत्तक्षेत्र आहे. रेल्वे आणि रस्ते मार्गाने ते संपूर्ण देशाशी जोडले गेले आहे. हजारो भक्त येथे रोज दर्शनाला येतात. श्री दत्त परिक्रमेतील एकोणीसावे स्थान म्हणजे श्री क्षेत्र अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ यांच्या वास्तव्याने पावन झालेले क्षेत्र. आजही स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात असा अनुभव असल्याने दररोज हजारो भक्त अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येतात. सोलापूर ते अक्कलकोट हे अंतर अडतीस किलोमीटर आहे. भक्तांसाठी उत्तम प्रतीचे भक्तनिवास आणि श्री दत्त प्रदक्षिणातील एकविसावे स्थान माहूर, श्री दत्तात्रयांचे जन्मस्थान. हे दत्तक्षेत्र नांदेड जिल्ह्यात येते. नांदेडपासून एकशे दहा किलोमीटर अंतरावर माहूरगड आहे. किनवटपासून एकोणपन्नास किलोमीटरवर माहूर आहे. येथे भक्त निवास तसेच भोजनाची उत्तम व्यवस्था आहे. श्री दत्त परिक्रमेतील बावीसावे स्थान श्री क्षेत्र कारंजा. द्वितीय दत्तावतार स्वामी नृसिंह सरस्वती यांचे हे जन्मस्थान. विदर्भातील अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर यवतमाळ या रेल्वे रस्त्यावर कारंजा हे स्टेशन आहे. भाविकांच्या निवास व भोजनाची उत्तम व्यवस्था कारंजा येथे उपलब्ध आहे. श्री दत्त परिक्रमेतील तेविसावे स्थान म्हणजे श्री क्षेत्र शेगाव. परमपूज्य श्री गजानन महाराजांच्या वास्तव्याने परमपावन झालेले शेगाव हे भारतातील अग्रगण्य संस्थान म्हणून नावारूपाला आले आहे. येथे रेल्वे स्टेशन असल्याने रेल्वे तसेच बस मार्गाने शेगावला जाता येते. भक्तांसाठी भोजन व निवासाची अत्यंत उत्कृष्ट व्यवस्था शेगाव येथे उपलब्ध आहे. दत्त परिक्रमेतील श्री क्षेत्र नारेश्वर हे गुजरातमध्ये आहे. दत्त संप्रदायातील एक थोर सत्पुरुष श्री रंगावधूत महाराज यांनी तपश्चर्या येथे केलेले आहे. बडोद्यापासून हे अंतर साठ किलोमीटर अंतरावर आहे. भाविकांसाठी भोजन व निवासाची उत्कृष्ट व्यवस्था येथे आहे. श्री दत्त परिक्रमेतील पुढचे क्षेत्र श्री क्षेत्र तिलकवाडा. श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी एक चातुर्मास करून पावन केलेले हे स्थान गरुडेश्वर पासून सतरा किलोमीटर अंतरावर आहे. श्री दत्त परिक्रमेतील शेवटचे स्थान म्हणजे श्री क्षेत्र गरुडेश्वर. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती यांची कर्मभूमी, त्यांची समाधी देखील नर्मदा नदीच्या तीरावर गरुडेश्वर येथे आहे. गुजरातमधील राजपिपला, भरूच, अंकलेश्वर, बडोदरा, छोटा उदयपूर, धरमपूर, शहादा येथून गरुडेश्वर येथे बसेस उपलब्ध आहेत. मुंबईपासून गरुडेश्वर सातशे एक्केचाळीस तर नाशिकपासून तीनशे नऊ किलोमीटर अंतरावर आहे. भाविकांच्या निवासाची तसेच भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था गरुडेश्वर येथे उपलब्ध आहे.
अशा प्रकारे पुण्यातील श्री शंकर महाराजांच्या मठापासून सुरू झालेली ही दत्त परिक्रमा गरुडेश्वर येथे श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्या चरणी सादर समर्पण. या दत्त परिक्रमेमध्ये बारा ठिकाणी महाराष्ट्रातील, दोन ठिकाणी आंध्र प्रदेशातील, सहा ठिकाणी कर्नाटकातील तर चार ठिकाणी गुजरात राज्यातील आहे. एकूण तीन हजार सहाशे किलोमीटरचा हा प्रवास असून तो बसने अथवा गाडीने करता येतो. श्री दत्त परिक्रमेदरम्यान प्रत्येक तीर्थस्थानी राहण्याची आणि भोजनाची सुविधा उपलब्ध आहे. हा व्हिडिओ कृपया आपल्या दत्तभक्तांना शेअर करावा ही नम्र विनंती. बोला गुरुदेव दत्त.